पटकन सांगायचा. तुका वया आता पाय उजळून घेताय. पण वया खेच्यार, वया खेच्यार नको. जमना. माका निरोप दिल्यान मुळ्या कशेच वया होना. ऐकला? अरे मुळ्यात जळवतली नाही तर काय? उसळी फोडे खालास. हा? अरे एका जेवणाला सोडलेली नाही. पण वशेच तुमका सांगायचे होतं, मुळ्यात कोणाची जळवली असाल घ्यायचं ना. किती ते जळवते तिखट पाणी करून करून खायचा. बघूया काय होता आता. हो म्हणून काय ढकलात माणूस. हा मग बघूया मुळ्यात काय करता ती. आणि मी असताना आणि बायकांका सांगून ठेवतो, मनार घ्यायचा नाही, वैयक्तिक घ्यायचा नाही. सगळ्यांना सांगून ठेवतो, जर कोणा भावाची दारू, घरातल्या आणखी कोणाची दारू जर सोडूची असा, ओ घ्यायचो. ओ ओ माहिती आहे ना? ओ घ्यायचो, रात्री उकळायचो आणि काय करायचं माहिती आहे?
बाई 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 बाई.
पाटे कुठला की तो अर्क गोवा घ्यायचो, पक्का बघ करून उलटे करतो लोक. आयुष्यात पुन्हा दारू पिवतो नाही. आणि जिरग्या माणसाक सांगतोय, माणसाला इलो तर इलो, काही माणसाची या करशात दारू पिला वास येताना तर काय करायचा?
सगळे घोडा उधळला की का?
आंब्याची चार कोवळी पाना फक्त खायची, कोणाक एका वास येतो नाही. औषध खाऊ मला वशेत उजळी उजळी विसरलेलो.
गोंधळ नुसता.
माका निरोप दिल्याने काय आणि मी करतोय काय? अहो, इलय तर आपला.
कोण मी?
तुमकाच माहिती नाही हा?
तुझा भाऊ आहे मी, तुझी भगिनी आहे मी, मग हात काय दाखवतोस?
हा? नमस्कार.
नमस्कार करण्याची पद्धत आहे.
काय झालं?
आहे की नाही? तुला शिकवली नाही?
छे.
मी शिकवली. तुला नमस्कार करायचा असेल तर नीट नमस्कार करायचा. इथं जमिनीवर नाक घासून, माझ्या पायावर घासशील मला जमणार नाही. तुझं ना
बाबा
ही पद्धत
आमच्याकडे उकडतायचीच पद्धत चालते.
नाही.
हो.
मान कुणाचा?
तुमचं.
अधिकार कुणाचा?
तुमचं.
बोलावलंय कुणी?
तुम्ही.
मग मी सांगेन तसं वागायचं.
आजपर्यंत कोणतं ऐकलंय नाही तर तुमचं ऐकलं. चला, नमस्कार केला. हिंमत लयच वाढत लागली या.
पुन्हा वेळ आली तर वेगळंच काहीतरी दिसणार तुला.
हा. होय होय.
मी काय म्हणाले होते? निरोप दिला होता, सांगावा म्हणाला गुपचूप ये.
होय होय. होय. होय.
मग कशाला बोंब मला सुटलाय, याला हे झालं त्याला हे औषध हवं, कशाला ओरड मारत आलाय तिथपर्यंत?
काय माहिती आहे धंद्याची येड असा म्हटलं वाटे कोण चार गिरायका गावली ते गावली तेवढा टाकला.
काय पण मी हात काय वरती करतोस? हसायचं नाही,
तुम्ही असा तुझं
तो माझा प्रश्न. मी हसेन रडेन, हवं काय ते करेन. हे बघ, महत्वाच्या कामासाठी मी इथं बोलवलंय आणि आज मला वेळ नाही.
होय. ठीक आहे, मी जातो.
कुणी सांगितलं जायला?
तुमका यायला नाही तर माझ्या काय कामा ना.
तुला मी जा म्हणाले, जा म्हणाले. अर्धवट
काय?
तू अर्धवट, तू अर्धवट, तू अर्धवट, इकडे पण टाकू नकोस. तू अर्धवट ऐकून घेऊन बोलू नकोस. नीट ऐकत जा आणि मग बोल. हा, माझं एक महत्वाचं काम आहे. महत्वाचं म्हणाले. माझ्याकडे काय पाहतो? कोणाचं लग्न नाहीये, मंडप घालायचा नाही.
नाही नाही नाही, तुम्ही काय सांगला, नीट ऐक आणि नंतर बोल.
हा,
म्हटलं सगळा काय तर पुरा होऊन ते नीट ऐकाय.
ऐकलंस?
होय.
महत्वाचं काम आहे.
चला ठीक आहे, करते सगळ्या काम काय मग काय उजवण सगळा महत्वाचा काय
इथं बैठ. काय काय करणार? तुला काय काय काम आहे ते सांगितलं मी.
ना.
मग कुठं निघाला? निघालास कुठं? बैस इथं. उठू बरा. महत्वाचं काम माझं एकच आहे. महाराणी आजारी पडल्या. रडतोय कशाला? अरे कुणी आहे? अरे रडतोय कशाला? मेली नाहीये, आजारी पडली.
बाय माझ्या एवढा माका मारू जमला ना तेवढा तुम्ही मारता.
नीट बोलायचं, शब्द जपून वापरायचे, नाहीतर अजून प्रसंग मिळणार तुला.
हा, मी सगळे हा शब्द मी जपून वापरतो, अजून ते समजात येत नाही हो.
हा काय
हा, आणि जेवढे धक्के बसतले तेवढ्या भारी पडताना माका.
हो बर, रडतोस कशाला?
तुम्ही आजारी पडला
आहे ना ठणठणीत दिसते ना बरी?
आता. अरे चांगली तुमची
काय अरे रे? हा, मी आजारी पडले असं म्हणाले तुला.
हा समजा
समजा हे भासवायचं असेल तर नेमकं काय करशील तू?
ढाकाली म्हणून सांगून टाकते सगळ्यांना.
काय सांगणार?
ढाकाली महाराणी ढाकाली.
अरे बाबा, आजारी आहे असं भासवायचं आहे. तू गेल्याचं कुठं उठवतोय? आहे ना मी. नाही नाही, कळलं मला.
काय झालं?
असंच केलं पाहिजे, तुझंच बरोबर आहे.
काय
महाराणी जाण्याच्या मार्गावर आहे.
मग जावा ना,
काय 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 काय?
जावच्या मार्गा कसा असतं जाऊ लागा.
हा, हे सगळं भासवायचं आहे. कुठं जायचंय?
तुम्ही सांगा.
म्हणजे शेवटची घटका मोजते रे.
हा
होय तर शेवटच्या घटकेवर आहे. नाही नाही, रड तू, मोठ्यानं रडायचं.
हा मोठ्या लढायचा.
हा, मोठ्यानं रडायचं. आता नाही रे, नंतर. हे तुझं रडणं बरोबर आहे, पटलं मला. आता ध्यानी आलं माझ्या.
अच्छा
महाराणी शेवटच्या घटका मोजते, मरणार अगदी काही क्षणात.
हा
आज उद्या नाही नाही, ताबडतोब. कदाचित आजची एक रात्र गेली तर गेली, नाही तर काही खरं नाही. हे सगळं राजकर्त्यांना सांगितलं पाहिजे.
हा
नाही जमणार? तुला बायका किती आहे?
माका बायको, माका बायको, माझी एकुलती एक बायको, एकुलती एक बायको, बायकोची एक बहीण, बहीण
होय, एकुलती एक बायको. बायको विचारली मी. अरे लाजतोयस कशाला एवढा?
माका आपलं सवय आता सगळ्यात
काय बरं ठीक आहे, बायको. बरं, बायकोच्या पुढचं काय ते सांग.
बायको असा, बायकोची बहीण असा, माझी मेवणी हा, मेवण्याची बहीण असा,
थांब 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 थांब. बायकोची बहीण, तुझी मेवणी.
मेवण्याची बहीण,
नाही नाही, मी मेवणी नाही. नीट नीट काय ते मला समजावलं, मला काही कळलं नाही.
बाय
बायकोची बहीण म्हणजे तुझी कोण?
मेवणी,
मग त्याच्या पुढे मेवणी म्हणालास ती कोण?
मेवणी
म्हणजे दोन मेवणे आहेत,
हे एकच
एक मेवणी.
एक मेवणी सगळीकडसून आता जोडून दिलं.
हा, असं म्हणजे तुझी एक बायको आणि एक मेवणी दोघी झाल्या.
बायको एक मेवणी, मेवणीची बहीण नाही नाही, एक बायको.
असू दे, नको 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 नको, मला काही ऐकायचं नाही तुझं.
मग विचारायचं किती आता?
ऐका, विचारायचं होतं पण ते बघितलं तर ते मेवणीची बायको, बायकोची बहीण, बहिणीची मेवणी, काय ते
त्या मेवणी
हे बायकोला तुझ्या नको दे इकडे, दे इकडे.
कशा कशा काढलेला काय कुत्री होता.
बरं, आणखी हे बघ,
त्याला तर मेवण्यात काहीतरी दिला असता.
हे बघ, तोडे पण ठेवलंय.
गेले ना, खय गेले हा?
घोडे नाही तोडे, नाहीतर तिकडे तबेला जवळ पाहू नको. हे घे.
कशा कशा
हा एका मेवणीला, हा बायकोच्या बहिणीला.
जरा मेवण्याच्या बहिणीक काहीतरी नको नको. नाही नाही, देव आता काढलेलं ठेवता रस्ता
नको जाऊ. बर, हे घे. माझं काम नीट झालं पाहिजे.
असला का फुल
आता मी काय म्हणाले, महाराजांना भासवायचं आहे, महाराणी मरणार मरणार.
नेमक्या काय सांगायचं?
काय सांगायचं ते सगळं मी सांगते. ऐक.
हा
महाराणी आजारी आहेत, अगदी शेवटच्या घटका पोचतायत, म्हणजे उद्याचा दिवस जाईल तर जाईल, आजची एक रात्र गेली तर कठीण होय की नाही?
हा त्याका माहिती आहे.
बरोबर. मी सांगते ना म्हणजे बरोबर आहे, मी सांगते ना म्हणजे बरोबर आहे.
हा हो चालतं. हो तू सांगतो म्हणतो.
हा, मग महाराज विचारतील, एवढा कसला बरा आजार झालाय, काय सांगशील?
हा हो वटके तो रोग झालो म्हणा.
कुणाला?
म्हणजे त्या रोगान मरतात म्हणा. नाही ना ती ढोला खाणार.
मी सांगणार, महाराणी आजारी आहेत, त्यांना पोटशुळाचा त्रास होतोय, हा आजार झालाय.
हा कसलो
पोटशूळ, पोटात शूळ निर्माण झालाय, बाहेर नाही आतून, तो दिसणार नाही, असं भासवायचं आहे.
औषध गावाला वाचवतो. हा
भासवायचं म्हणजे रडून रडून सांगायचं.
माका
हा हजारोत नाही लाखात एखाद्या व्यक्तीला होतो आणि तो महाराणीला झालाय, त्यांचं काही आता खरं नाही.
हा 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 काय ते मग हा
मग ती रडतील, तू सुद्धा जोरात रडायचं, गेल्या रे गेल्या. आणि त्याच्यानंतर ते तुला औषध विचारतील, मग औषध काय सांगशील?
आड्यातला पण ह्याच्यात घ्यायचं.
नाही, मी सांगणार ते सांगायचं, मी सांगणार तेच सांगायचं.
काय काय
या रोगावर औषध आहे, आगळं आणि वेगळं.
काय
अरण्याच्या ठिकाणी जायचं.
आगळा वेगळा घेऊन यायचा. आगळा वेगळा
औषधी मी अजून सांगितलीये,
आगळा वेगळा कायचा
ते वर्णन.
हा वरणा आणि त्यांना काय ते सांगायचं.
औषध वाघिणीचं दूध आणि सशाचं कच्चं मांस.
हा या.
तुला खायचं नाहीये ते. आजारी माणसाला भरवायचंय. आणि ते सुद्धा त्याला काळ वेळ मर्यादा सगळं आहे. औषध कसं दिलं पाहिजे आजारी माणसाला?
कसा?
सच्याचं मांस ताजं ताजं. इकडे कापला, इकडे भरवलं.
हाडका शिजवून खाते मी.
नाही, ते नंतर काय ते बघायचं. मांस दिलं की लागलीच, लागलीच दूध वाघिणीचं भरवायचं, म्हणजे आजार बरा होणार.
मी काय म्हणतो?
काय?
एवढी भानगडी करण्यापेक्षा म्हशीचा दूध नाही चालायचा?
मी म्हणाले ना, तेच सांगितलं पाहिजे. मला जरा अवजड काहीतरी मार्ग हवाय म्हणून हे निवडलंय. हा, समजलं?
समजला.
जा मार्गाला.
नाट्यरसिकांनो, उमेश बाने, सन्माननीय उमेश बाने, शिवरामेश्वर ट्रॅव्हल्सचे मालक सन्माननीय उमेश बाने यांनी माझ्या कलागुणांच्या गौरवासाठी आणि खोट्या गुणांच्या गौरवासाठी या 100 रुपयाचा मोलाचा पारितोषिक दिला. मी आमच्या मंडळातर्फे या बक्षीस स्वीकार करतोय. धन्यवाद. वैसे तुझं.
बघितलंस ना?
काय?
तू जर का माझं असं ऐकत राहिलास तर तुझी भरभराट होणार.
होय.
आता मी एवढेच दागिने दिले, पण हे बघ, या दोन चार दासींना सांगून ठेवलंय. तिकडे पेट्याच्या पेट्या भरून ठेवल्या दालना. यांच्या मागोमाग त्या दागिन्यांच्या सगळ्या, म्हणजे सगळ्या नको, थोड्या एक दोन तुम्हाला घेऊन जा आणि सात आठ यांना घेऊन जा आणि पैठण्यांच्या दोन पेट्या यांच्याजवळ पाठवते. समजलं? हा, सांभाळून चला. लक्षात आहे ना? असंच केलं पाहिजे. नीट ऐकलं. आता कसं? अगदी.